नमस्कार मित्रांनो, AaplaDhanu या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज व्हिडिओ काढायचं कारण असं आहे की आज मला जायचं होतं सासवड आणि जेजुरी आणि पुढं नीराला पण जायचं आहे, परंतु निघायला थोडासा उशीर झाल्यामुळं मला घरातून निघताना व्हिडिओ बनवायला नाही जमलं. तर मी आत्ता आलेलो आहे सासवडच्या पुढं जेजुरी आणि सासवडच्या मध्ये आहे. तर तुम्हाला हे दाखवतो, रोड दिसतो माझा, हा सासवड ते जेजुरी रोड आहे. हा रोड इतका आता सुंदर झाला आहे, 8 पदरी रोड झालेला आहे आणि अवघ्या तुम्ही 20 मिनिटात सासवडवरनं जेजुरीला पोहोचता. आजूबाजूला तुम्ही वातावरण सुद्धा आता बघा, पाऊस पडलेला आहे, तर मागं हिरवे डोंगर असे चादर पांघरली आहे गवताची. एक दोनच पाऊस झाले असतील, पण ते अगदी हे झालेले आहेत, सुंदर झालेले आहेत आणि खूप छान. तर आता या रोडलाच मी तुम्हाला पुढे आहे ना जेजुरीचा गड सुद्धा दिसतो या रोडवरनं, खूप छान दिसतो. मी तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवेन तो पण. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की या रोडनी जायला आता खूप मजा येते. मी तुम्हाला दाखवतो रोड समोरून सुद्धा. हे बघा, हे रोड 8 पदरी रोड झालेला आहे. ट्रॅफिक अगदी तुरळक आहे. आणि हाच रोड तुम्हाला मागं सासवडकडे पण दाखवतो. खूप छान झालेला आहे, म्हणजे आता वेळेची खूप बचत होते. हा समोर तुम्हाला बघा सह्याद्रीच्या रांगा दिसत आहेत आणि एक दोन पावसामुळं खरोखर खूप छान वातावरण तयार झालेलं आहे. ऊन फारसं नाही आहे, पावसाळी वातावरण थोडं झालेलं आहे. हे पहा मित्रांनो, इथून जेजुरीचा गड अगदी क्लिअर दिसतोय. खूप छान एक सोनेरी मुकुट चमकतायत, एक भगवा झेंडा फडकतोय, खूप छान दिसतंय. आणि जमलं तर मी जाणार पण आहे आणि गेलो की तुम्हाला मी वरनं जेजुरीचं दर्शन देतो. आता मी इच्छा राहत नाही, इथे येऊन दर्शन न घेणं हे काही योग्य वाटत नाही, म्हणून मग मी आज ज्योतिबाच्या दर्शनाला निघालो होता.
आता पायथ्याशी आलेलो आहे, पायथ्याशी आता तुम्हाला वर जाऊन दर्शन दाखवतो. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि मी काय आता वरती जात नाही कारण गर्दी प्रचंड आहे, पुढं जायचं आहे. त्यामुळे मी पायथ्याशीच प्रवेशद्वाराला दर्शन घेतलं आणि पुढच्या कामाला निघालो. आता जेजुरीला पायथ्याचं दर्शन घेऊन मी निराला आलेलो आहे आणि थोडा चहा प्यावा आणि निघावा इथून. दिवसभर काम आहे. तर आता इथं चहा पित असताना मला पोंगे दिसले. पोंगे खायची खूप इच्छा झाली. बऱ्याच वर्षांनी पोंगे खातोय आणि पोंगे खाऊन आता पुढच्या कामाला निघणार आहे. तर मित्रांनो, असंच मी रोज कामानिमित्त जात असतो. कलेक्शन असतं, ऑर्डर्स असतात. तर प्रत्येक वेळेला तुम्हाला त्या त्या गावाला गेल्यानंतर काही असे व्हिडिओ मी बनवून टाकत जाईल आणि ते तुम्हाला कसे वाटतात हे मला आवर्जून कमेंट्समध्ये सांगत जा. आणि दुसरं एक सांगायचं असं की मी आता सर्व जबाबदारीतून मुक्त झालेलो आहे आणि त्यामुळं असा हा एक छंद मला सुरुवातीपासून होता, म्हणून तो छंद आता मी जोपासतो आहे. तर तुम्हाला माझे व्हिडिओ किंवा रील्स कसे वाटतात, शॉर्ट व्हिडिओ, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगत जा. चुकले असल्यास मला थोडा सूचना देत जा. हे सुरुवात आहे, सुरुवात असल्यामुळं थोडंसं चुकेलसुद्धा, चुकण्यातनंच आपली सुधारणा होत असते. आणि शेवटचं एक सांगणं असं आहे की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. तो पण असाच व्हिडिओ पुढच्या भेटीत भेटू. धन्यवाद.